नमस्कार मित्रांनो, आणखीन एका व्हिडिओमध्ये आपले सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आहे. लक्ष्मीनिवास मालिकेत पुढच्या भागांमध्ये काय घडणार आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूयात. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. तर आपण बघतो की सुरुवातीला श्रीनिवास बसमध्ये जात असतो तेव्हा तो लक्ष्मीला म्हणतो, चल लक्ष्मी, आणि तिचा हात धरून तिला बसमध्ये घेऊन जातो. लक्ष्मी बसमध्ये आली की लगेच कचरा पाहून रडायला लागते. तेव्हा श्रीनिवास विचारतो, लक्ष्मी का रडत आहेस? त्यावरती ती म्हणते, आपलं आयुष्य ह्या कचऱ्यापेक्षा कमी झालंय ना, असं म्हणत ती परत जोरात रडते. तेव्हा श्रीनिवास तिला समजावतो, शांत करतो आणि आपल्याला आजपासून नवा जीवनाची सुरुवात करायची आहे. असं भाग्य सगळ्यांना मिळत नाही. आपल्या घरी जर का कचरा असेल तर आपण तो स्वच्छ करतो ना, आणि तसंच आपलं आयुष्यात पण जो कचरा जमलेला होता तोही आपण साफ करून पुन्हा एक स्वच्छ जीवन ज जगूयात असं म्हणतो. तो तिला म्हणतो की दोन मिनटे थांब, मी सगळं साफ करतो. लक्ष्मी म्हणते, मी पण मदत करते. पण श्रीनिवास तिला सांगतो, मी किती वर्षे बाहेर काम करत होतो, तू घर आवरून ठेवायचीस. आता ही संधी तू मला मिळालेली आहे आणि तू निवांतपणे बैस, हे सगळं मी करतो. तेव्हा लक्ष्मी म्हणते, असं नाही, मी बसत नाही. पण श्रीनिवास तिला म्हणतो, तू राणीसारखी बस, मी साफ करतो. तेव्हा बस साफ करतो आणि लक्ष्मी म्हणते की तुमचं दुःख विसरण्यासाठी तुम्ही माझं दुःख गिळून टाकलत ना. तेव्हा श्रीनिवास म्हणतो, आपलं दुःख आपणच विसरायचं हवं आणि लक्ष्मी कोणी विसरणार आहे का? मग तो बस पूर्ण साफ करतो आणि म्हणतो, काही अंशी तरी मी साफ केलेलं आहे, तुझ्यासारखं पूर्ण मला होत नाही, पण जे जमलं ते मी केलं. तेव्हा लक्ष्मीला झोप येते. श्रीनिवास तिला उशी देतो आणि म्हणतो, कशाचाही विचार करू नकोस, आजपासून आपण नवजीवन सुरू करत आहोत. आणि लक्ष्मी शांत झोपून जाते. दुसरीकडे सई आणि विश्वा हे दोघंही मित्रांना इन्व्हिटेशन देण्यासाठी तयार होतात आणि ते सांगतात की आम्ही फ्रेंड्सना कार्ड देऊन येतो. तेव्हा ललिता त्यांना म्हणते, जा देऊन या आणि साखर खा, तुम्ही शुभ कामाला निघालात ना, जाऊन या. तेव्हा सई आणि विश्वा हे कार्ड्स वाटायला निघतात आणि इकडे जान्हवी म्हणते, थोडं लवकर जा. त्या सगळंच ऐकून ललिता म्हणते, आता काय करायचं? डायनिंग टेबलजवळ ती येते पण तिथे तिला जान्हवी दिसत नाही. ती म्हणते की ही मला सोडत नाही आणि कुठे गेली असेल? विश्वा म्हणतो, ती कुठे गेली असेल आई, आता आपण उशीर करत आहोत, निघूयात का? तेव्हा ललिता म्हणते की हो निघूयात. इकडे लक्ष्मी सकाळी उठून वीणा वीणा असं म्हणत असते. किती वेळ झोपले मी. तिला वाटतं की वीणा जॉगिंगला गेली असेल बहुतेक आणि म्हणते, अरे मी तर इथे आहे, हेच मी विसरली.
श्रीनिवास म्हणतो, झोप नीट लागली ना तुला? पूर्वी तुझ्या घरी तुला झोप लागायची नाही. तू सूर्य उगवल्याआधी उठून जायची आणि रात्री चंद्र निघेपर्यंत काम करायचीस. आज तू शांत झोपलीस ना? तो तिला म्हणतो की तिकडे नळाला पाणी आहे, जा जाऊन तिथे तोंड धुवून ये आणि आपण नाश्ता करूयात, मी नाश्ता आणतो. तेव्हा लक्ष्मी म्हणते की माझं स्नान झाल्याशिवाय मी नाश्ता करत नाही, हे तुला माहिती आहे ना? मग मी पहिले स्नान करेल आणि नंतर नाश्ता करेल. श्रीनिवास म्हणतो, मग एक काम कर, तिकडे मंदिराजवळ चौकटीचं एक बाथरूम आहे, तिथं जाऊन तू तिथे स्नान कर. तेव्हा लक्ष्मी तिथे जाते आणि तेव्हाच श्रीनिवास पण नाश्ता घेऊन येतो. दुसरीकडे व्यंकी आणि आरती हे वीणाच्या घरी येतात आणि व्यंकी ओरडतो, वीणा वहिनी, वीणा वहिनी असं विचारतो. तेव्हा तिला मामा दिसले नाही म्हणून वीणा विचारते की मामा दिसले का? ते म्हणतात की सगळीकडे शोधलं पण मामा सापडले नाहीत. तेव्हा आरती म्हणते, मामा कुठे झोपले असतील, काय खाल्लं असेल आणि सगळं आठवलं की वाईट वाटतं. तेव्हा व्यंकी म्हणतो, मला संतूसोबत बोलायचं आहे. तेव्हा वीणा म्हणतो की तो एक मोठा राक्षस आहे, त्याच्याजवळ काही बोलू नको. ती म्हणते, आपण तिघं मिळून मामांना शोधूयात का? तेव्हा दुसरीकडे भावना सिद्धूला भेटायला पोलीस स्टेशनला जाते. पोलीस त्यांना मारलेलं असतं आणि ती म्हणते, तुम्हाला माणुसकी नाही का? तेव्हा पोलीस तिला ओरडतात आणि इथून जा, नाहीतर तुझ्याविरुद्ध तक्रार करू. तेव्हा सिद्धू तिला म्हणतो की मॅडम, कृपया तुम्ही इथून निघून जा. भावना रडत रडत परत येते आणि ती विचार करते, हे सगळं माझ्यामुळेच झालेलं आहे आणि ती सगळं आठवते, सिद्धूशी लग्न, त्याचे आई वडील, आणि ती म्हणते की माझ्यामुळेच हे सगळं घडलेलं आहे. जर मी सिद्धूच्या आयुष्यात नसते तर त्यांचे आयुष्य काहीतरी वेगळं असतं, चांगलं असतं. आणि ती म्हणते की मी त्यांच्या आयुष्यातून बाहेरच पडणार. आणि तिकडे त्यांचे सासरे हे म्हणतात की भावना, तू हा छान निर्णय घेतला आहेस, त्याला खूप आनंद होतो. इकडे निलांबरीला पण खूप आनंद होतो. ती सगळं पाहते आणि म्हणते की माझा प्लान यशस्वी झालेला आहे, आता मीच या घराची राणी. असं म्हणत हा भाग इथेच संपतो. पुढच्या भागासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.